आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. कळवण शहराची पालक संस्था असलेल्या कळवण नगरपंचायतीच्या अद्ययावत सुसज्ज नूतन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक 2 जुलै रोजी संपन्न होत असल्याची माहिती कळवणचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांनी दिली आहे. ग्रामपालिकेतून नगरपंचायतीमध्ये रूपांतरित झालेल्या कळवण नगरपंचायतीची अद्ययावत प्रशासकीय इमारत गांधी चौकात साकारली असून या इमारतीचे काम पूर्ण होत आले आहे. ही वास्तू अद्ययावत व सर्व सोयीयुक्त असून या कॉर्पोरेट लुक असलेल्या नूतन प्रशासकीय इमारतीचे लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभ हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार आहेत. कार्यक्रमास राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, पालकमंत्री दादाजी भुसे, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांनी केले आहे.
कळवण नगरपंचायत कार्यालयाचं उद्घाटन 2 ऑगस्ट रोजी होणार आहे, तरी सगळं कळवण शहरातील, तालुक्यातील नागरिकांनी हजर राहावं ही मी नगराध्यक्ष या नात्याने विनंती करतो.
ही वास्तू शहरात अतिशय विलोभनीय आणि प्रशस्त अशी नगरपंचायतची इमारत तयार झाली आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे ही दिव्यांग बांधवांसाठी आणि वयोवृद्धांसाठी अतिशय अनुकूल अशी इमारत आहे. यामध्ये उद्वाहकाचा योजना केलेली आहे. तसेच प्रत्येक विभागासाठी स्वतंत्र दालने आहेत. तसेच लोकांसाठी तळमजल्यावरती नागरी सुविधा केंद्र आहे. तसेच ग्रेनाईटचा जास्तीत जास्त वापर करून जास्तीत जास्त पर्यावरणपूरक कशा पद्धतीने करता येईल असा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.